अडचण आहे, इकडे या की. ओ, फक्त हे दाखवा ना, बिल कसं द्यायला तुम्ही पावती, एवढंच दाखवा की.
कसं बिल कसं द्यायचं साहेब?
दाखवा ना कसं आहे ते.
घेतलं जे
ते साहेबाची घेतली, फक्त माहिती घ्यायची कसं आहे ते. अहो, तुम्ही चोरी केल्यासारखं करायला, चोरी करायला का तुम्ही? सगळं लिगल आहे ना तुमचं? हा, असं दाखवा ना थोडं असं. एक मिनिट दाखवा, हे सोडा.
Meter bill.
आपण काय चोरी करणार गेला का नाही? सगळं रितसर आहे ना. हे एका व्यापाऱ्याकडून 150 रुपये आहे का?
तू आपले सर्व्हिस पूर्ण टोटल
रोजचे रोज. ग्रामपंचायत.
ग्रामपंचायत.
9 ट्रान्सफॉर्मर लावलेले आहेत आणि 16 लोकांचा आपला लाईन स्टाफ शिफ्टमध्ये आहे. 4 असिस्टंट इंजिनियर आहेत आणि मी स्वतः DY executive engineer आहे आणि आमचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पण त्यांचं डेली व्हिजिट इथे असते आणि शिफ्टमध्ये सगळ्यांना ड्युटी असते. संध्याकाळी सगळे लोक इथेच असतात आणि प्रत्येक ट्रान्सफॉर्मरवरती आम्ही 2-2 माणसं नेमून दिलेले आहेत की जेणेकरून तिथं काही सप्लायचा प्रॉब्लेम झाला की ताबडतोब ते सप्लाय अटेंड करतील ते.
मेन लाईन कुठली आहे आपली इथं माळेगाव यात्रेमध्ये?
इथं मेन लाईन जी माळेगाव सबस्टेशनवरनं माळेगाव फिडरवरनं येते आणि <clears throat> त्याच्यासोबत 4 फिडर इथं आपल्या स्टँड बायमध्ये आहे. त्यातला एक फिडर अहमदपूरवरनं येतं <clears throat> आणि एक फिडर पनवस म्हणून आहे पालमवरनं, तिकडनं येते. हॅलो.
आता माळेगाव यात्रेमध्ये जे नियोजन आहे वीज म्हणजे कनेक्शन द्यायचं, ते कसं नियोजन आहे?
ते इथं स्थानिक जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना आपण ते नियोजन दिलेलं आहे की जे जे मागणी करतील, सप्लाय करतात, त्यांना आपण मीटर इश्यू करतो त्यांना.
काय आकारणी आहे त्याचं एका बल्बला, वॅटला कसं?
तसं नसतं ते लोडवर ज्यांनी कोणी ॲप्लिकेशन केलं <clears throat> त्यांचा जो काही लोड असेल त्या लोडच्या हिशोबाने त्यांचं आकारणी होते आणि एक जनरली 9 रुपये टेम्पररी कनेक्शनला चार्जेस असतात पर युनिट.
पर युनिटला.
हां.
व्यापाऱ्यांची अशी तक्रार आहे की उच्च दरावर घेतलं जातं, 200 रुपये, 300 रुपये, 500 रुपये रोज एका नाईटचे.
नाही, तसं नाईटचं वगैरे नसतं. ज्याने कोणी कनेक्शन घेईल तर त्यांचं 10 दिवसाचं जेवढं काही कन्झम्पशन होईल त्यांच्या लोडप्रमाणे त्या पद्धतीनं.
नाही, तसं काही नाहीच ना. व्यापाऱ्याकडे एक बल्ब लावलेला आहे किंवा 4 बल्ब लावलेले आहेत, त्यांच्याकडून एक बल्बला 300 रुपये, 4 बल्बचे 1200 रुपये एवढं आकारलं जातं.
नाही नाही <clears throat>
पण कसं आहे म्हणजे महावितरणाला कसं इन्कम आहे का ते गुत्तेदाराला जातो?
नाही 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 ते जे जे कॉन्ट्रॅक्टर आम्ही नेमलेले आहेत तर ते टोटल त्यांच्याकडे पूर्ण बिलिंग होते आणि मीटरवर जी काय बिलिंग होईल त्यानुसार ते त्यांचं बिल तयार होतं ते. अरे हो, आकारणी करतात, बरोबर.
म्हणजे आपल्याकडे तुम्ही मीटर लावलेलं आहे, त्याच्या बिलिंगनुसार तुम्ही त्यांच्याकडून आकारणी करतात. आता अंदाजे कितीला टेंडर दिलेला आहे या,
अरे एकाच जणांना ते टेंडर आहे इथे. अरे म्हणजे
म्हणजे कोणाला दिलेलं आहे आणि किती किती म्हणजे दिलेलं आहे?
ते अथर्व एजन्सी म्हणून आहे ते ते आणि ग्रामपंचायत मार्फत ते पण होतं आणि आमच्याकडनं जी मेंटेनन्स एजन्सी आहे ते पूर्ण सप्लाय मेंटेनन्सचं पूर्ण काम बघते ते. अरे
तुम्ही MSCBचे अधिकारी म्हणून तुम्ही याबाबत चौकशी करणार का? जे व्यापारी आहेत, दूरदराजून येतात, गोरगरीब आहेत, त्यांच्याकडून उच्च दरावरून घेतलं जातं, आम्ही अशी माहिती घेतलेली आहे, तुम्ही त्यावर काही कारवाई करणार आहात का?
नाही नाही, चौकशी तर करणार आहे. CO मॅडमची जी मीटिंग झाली होती ना त्यामध्ये पण त्यांनी सांगितलं होतं की जी काय तुमची दर आकारणी होती ती दर आकारणी पण आमच्याकडे त्याचं एक हे द्या सर्क्युलर, कारण आपल्या वेबसाईटवर पण ते सर्क्युलर आहे की टेम्पररी कनेक्शन्सला किती आकारणी होते आणि त्यानुसार त्यांना पण आम्ही त्याचं एक सर्क्युलर दिलेलं आहे. हो.
माळेगाव यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे माननीय बाळासाहेब पाटील कराड.